तर मी इकडं खेळत होतो BR rank. BR रँकमध्ये एकदम खतरनाकपैकी मला एक बंदा दिसला, चिमकांडी लुबडा मला मारत होता. तर आपल्यापाशी होती ग्रोजा आणि ग्रोजानं फोडलं त्याचं डोकसं. हे पाहून घ्या कसं फोडलं तर एकदम खतरनाकपैकी त्याची टकोरी फोडलेली आहे. आपण आता इथून मेडिकेट मारून चाललं जाणार आहे, कारण की आपण पहिलेच तर खूप झोनात आलो आणि आपल्याकडे जे आहे ना ते लूट वगैरे भरपूर झाली, त्यामुळे जे आहे ना ते मी लूटकडे गेलो नाही. आणि माझ्या मित्रांनी इथे जे लॉन्चपॅडसुद्धा टाकलेलं आहे. तर चला माझ्या मागे मागे या तुम्ही आता सर्व.
हा आलो, 2 मिनिट थांब फक्त, मला लूट करतो अशी.
आता लूटचं राहिलंच का तुमचं? किती वाळखो झाले, लूट चालू आहे, लूट चालू आहे, तरी बी लूट होतो.
अरे गेम संपीन पण माझी लूट नाही संपत ना रे. भर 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 मेडिट भर.
पहा हा गडी, हा लुबडा तर एकदम बेकार आहे. मेडिकेटच लुटून राहिला, मेडिकेट एक बी मारत नाही, त्याच्या अगोदरच नॉक होऊन फिनिश बी होऊन जाते. मग काय करा, रिवाईव्ह करायला डबल. तर आता आम्ही आलो पोचिनोकच्या साईडकडं. तर इथं आम्हाला एक बंदा दिसला आहे घरात, हे बघा. तर आमचा एक प्लॅन असतो भावांनो, आम्ही दुरून कधीच मारत नाही, कारण की दुरून मारला बंदा डाऊन जरी झाला त्याचा मित्र त्याला रिवाईव्ह करतो. आम्ही डायरेक्ट जे आहे ना ते रश करत असतो. तर हे बघा आता आम्ही कसा रश केला. तर बंदा जो आहे ना तो इथं आलता, पण इथून डायरेक्ट छुमंतर जादूकलंतर झाला बा, आतून तर दिसूनच नाही राहिला. पुरा मोक्कार माणूस आहे बुवा बंदा. पण या बंद्यांना काय माहीत की आता शिवम गेमर गेमात आला म्हणजे पुरा झापूक झुपूक होणार. तर एक बंदा डाऊन आणि हा गाडीवाला बघा किती बेकार बंदा आहे.
मी मारतो त्याला, मी मारतो, राहू दे राहू दे राहू दे.
अरे मार की मग, तुझ्या अंगावर आलता तो. चल एकाला डॅमेज देऊन मस्तपैकी आपला किल फिनिश पण करून घेतला आपण ना. तर आता समोरच्या इकडं पण बंदी आहे, चला चला लवकर.
चला मारा मारा, चला चला, चालले सुधीर.
तुम्हीच तर येऊन नाही राहिले रे भावांनो, मी तर आलो.
आलो आलो, 2 मिनिट थांब.
एक अजून मारला, आपले 10 किल झालेले आहेत, तर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं भावांनो. आता तर स्ट्राईकच बनवणार आहे डायरेक्ट, 50-60 किलची स्ट्राईक बनवतो डायरेक्ट, पूर्ण गेमातले बंदी मीच मारतो.
नाही रे, एवढे नाही होता रे, एवढेच राहिले बी नाही तर गेमात आता.
अरे पाय ना तू होतात की नाही. तर हा पा हुकॉंगले डाऊन केलं खतरनाकपैकी. तर इथं आता ग्रेनेड करतो मी, बंदे असतील तर येऊन जातील किल.
चालले सुधीर लवकर, चाल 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 चाल, बंदी आहे तिथं.
अबे तो बॉम्ब त्या दुरात पडला पडून.
अरे माझ अंगावर पडला बॉम्ब, जाऊ द्या, पण आपण टेन्शन नाही घेत. अरे बाप, मशीनच्या मागे सुद्धा बंदी आहे इथं. अरे बाप, का कॅम्पिंग चालू आहे मोक्कार माणसाची लुबड्याची. एकाला डॅमेज, दुसरा पण डाऊन. तर इथं आपले 2 किल झालेले आहे.
हा हा करण काय घेतो राव, एका बंद्याला पण नाही मारू शकत.
तो पुरा लुबडा करण आहे, त्याला पुढच्या गेममध्ये किकच मारतो मी. आपला भुया, अरे मला रिवाईव्ह करा
अरे नको पडा, थांब थांब थांब, 2 मिनटं आलो.
तू टेन्शन नको, आम्ही तिघं युरल वाचायलो, टेन्शन नको घेऊ.
लवकर या, लवकर या, तिघही या लवकर या.
हा चाल चाल सुधीर लवकर, गुळवाळ टाक त्या समोर, गुळवाळ टाक.
अरे एक जण ग्लुवाल टाका, एक जण सगळंच टाका, एक जण मेडिकेट टाका, सगळंच टाका, लवकर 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 चला.
हा मी पाहतो भाऊ मागून, अरे इकडून मागून बंद आहे भाई.
हा मी इथं गाडी बोलाव पूर्ण तू.
हा मी बोलावतो, ड्रॉपनं गाडी बोलावतो, मॉन्स्टर ट्रक बोलावला मी ना आता इथं आला.
हां बोलाव लवकर. चला बसा, मला ड्राईव्ह करू द्या.
चला चला चला, चालले करण.
बसा बसा लवकर बसा. जाऊ दे, करण गेला भोक्का, चला आपणच जाऊ. आता आलो आपण पुढे.
चला चला. हा करण काय राव, बसत पण नाही गाडीत.
पुरा लुबडा करण आहे तो, एक नंबरचा नुबडा प्लेअर आहे आपल्या गेमावर.
पाय त्याची हेल्थ पाय, हेल्थ पाय त्याची.
हेल्थ गेली भोक्का, चला आपण चाललो. तो मोक्कार माणूस आहे तो, एकदम पुरा लुबडा आहे यार. झापूक झुपूक पण खेळता येत नाही त्यांना. अरे बंदे माझ्यासमोर, चल बस कर.
अरे बस की करण लवकर, चाल की बंद्या समोर ना.
हां चला, करण पण बसले.
मेडिकेट मारा मेडिकेट.
आणि कोणीही बंद्याला मारू नका जद लोक मी उडून देत नाही तोपर्यंत. हां चला.
हा चला करण, करण ऐकू येते ना तुला?
अरे माझ्या कानात भेंड गेले की भाडकाऊ. तर आता करण काय बोलतो हे बघा तुम्ही, माझ्या कानात भेंड गेले.
चला चला रस.
अरे रस चला उडून दिले भाऊ बंदे. अरे एकाला डॅमेज आहे. अरे चोरी केला रे भाऊ कोण किल.
अरे मागून बंदे आले, चला चला लवकर.
काय मागून बंदे आले म्हणता राव तुम्ही, किल पण चोरता आणि बंदे पण.
हा रे सुधीरनं चोरला तो.
अरे हा आता आपणच घेणार आहे. या
अरे याला रिवाईव्ह करा की रिवाईव्ह. थांब थांब थांब, मी करतो.
करा लवकर रिवाईव्ह. बे स्कायलर मारलो कोणावर. बंदा आला, बंदा मारा मारा, घरात बंदा आहे. चला चला.
अरे मार की करण, मार की मार करण.
अरे 2 मिनिट थांब, पाय माया किल चोरला नुबड्यावर तुम्ही फक्त मारा मारा करता.
अरे मार. अरे याचा किल चोरला आणि माझा काय आहे? मागचं चोरलं का काही? चला जाऊ द्या, किल तर चोरी होतच राहतं.
ए इकडे मागे बंद जात, मागे बंद जात, चला चला लवकर.
चला एकाला डॅमेज.
अरे एवढा तर मारू दे आता.
अरे एक पण उद्या राही माझे पण.
सगळ्यात पहिले मला दिसलता यार, माझा काहीच किल नाही माहिती.
हो मागे बंद जा शिवम, मागे बंद जात ना.
अरे थांबा थांबा, मी मारतो मागचे सर्व बंदे मारतो, तुम्ही कल्ला नका करू, माझा मोबाईल हँग होतोय मग इतके बोलताय तुम्ही. तर इथं बघा हे बंदे वरती आहे, मला असा शक झाला. एकाला बंदे करणला रिवाईव्ह.
तर करण नॉक पडला, चला लवकर.
अरे तो बंदा हेल्थ किट मारत आहे, अरे इंजेक्शन मारत आहे, मारा मारा मारा.
हा केलं फिनिश, त्याला फिनिश केलं.
हा मस्त केलं पण तू मस्त केलं फिनिश करून. इथं मी ग्लोवाल वगैरे टाकली, आता लूट करतो थोडीशी, कारण की आपण 2-3.
हा बंदा उतरला ठीक, बंदा उतरला वरून.
अरे बंदा उतरू दे त्याला पण.
त्याला मारतो मी, टेन्शन न घेऊ, मी मारतो एक रेट पाडले भारी.
अरे मारलं पण भाई यानं तर बंद्याला आपल्याला की.
अरे मी खूप रेट पाडले त्याला भारी एकदम.
अरे नाही हा दुसरा प्लेअर आहे. आपणच घेतली किल. तर 16 किल झालेल्या आहे भावांनो, इतके किल माझे आजपर्यंत पण नाही झाले.
हा चला चला, तू स्ट्राईक करू राहिला 50 मार की आता.
तर अजून 50 बंदे तर गेमात सुद्धा नाही आहे पुरे. 44च तर गेमात आले आणि 50 बंदेचे किल कसं काय होतील यार.
तूच तर म्हणत राव.
चला एक बंदा आहे, चला याला थांब, थोडासा डॅमेज. या या तुम्ही या लवकर.
हा समोरचा मी मारतो त्याच्या समोर पण बंदा आहे.
अरे नाही मलाच मारू द्या. अरे काय यार तुम्ही लुबडे बंदे आहे. आता दोनच बंदे राहिले, 18 किल झालेले आहेत माझे.
आता दोन पाहिजे तुला 20 चल तूच मार एकटा चल.
हा अरे थांबा, कोणी मारू नका. अरे बंदा डॅमेज, माझी हेल्थ बघा. कोणी मारू नका, मारू नका.
हा चाल तुला चानस, चल चल.
अरे मारत नाही, फक्त तू मारतो दोन, नाही तर मरजो नको.
हा मरत नाही मी, मी मारतो.
हा त्याला सपोर्टिंग राहा सुधीर, सपोर्टिंग राहू आपण.
सपोर्टिंग राहा फक्त. आणि मी डाऊन पडलो तर रिवाईव्ह करण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा मी मरेल तेव्हा डायरेक्ट बंदेला मारा. चला माझ्या मागे मागे या, चला लवकर.
हा ठीक आहे ठीक आहे, चालले सुधीर.
अरे खूप बंदे डॅमेज देतो यार, कसे बंदे आहेत यार, पुरे प्रो बंदे आहेत वाटते मला असं वाटते.
स्नायपर वापरू राहिले ते.
काय यार बंदे तर फुल.
गुलवाला टाकत चला, गुलवाला टाकत.
चला मी गुलाल टाकतो पुढे, जा चला तुम्ही या
काय ग्लुवाला टाकता यार, चला लवकर.
मा HP केवढी ठेवलती राहते ना.
या लवकर. मी गुलाल टाकली ना पुढे, या ना.
HP काय यार, मी मारतो तुम्हाला मेडिकेट. हे घे रे भा तेजस तुला मेडिकेट.
हा धन्यवाद धन्यवाद भाऊ.
हां धन्यवादचा काही विषय नाही. चला चला, तुम्ही मला चान्स दिला ना 2 किल मारायचा, तर आता मी चला टाक टाक सुधीर ग्लुवाल टाक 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 टाक, करण टाक.
आपण टाका गुलवाला, समोर गुलवाला टाका चला.
अरे मस्त पैकी करण एकदम खतरनाक.
करण टाकले.
तो एक बंदा आहे, अरे थोडासा डॅमेज. अरे काय यार, अरे थोडासा डॅमेज. अरे बंदा डाऊन झाला.
अरे फिनिश झाला.
अरे रिवाईव्ह रिवाईव्ह रिवाईव्ह, अरे रिवाईव्ह करा.
अरे थांब थांब थांब.
हां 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 किल फिनिश कर, फिनिश कर लवकर किल.
मी किल देतो तुला, मी किल देतो.
हां मस्त रे.
हा दुसरा पण आला, मारून घे त्याला.
हां थांब, मला मेडिकिट मारू दे, आपलाच किल आहे तो, टेन्शन नाही घ्यायचं.
हा चल चल चल.
नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, मराठी गेमरला सपोर्ट करा, असा सपोर्ट राहू द्या. तर आता आपण
हा बा ना तेवढ्यानं आम्ही पुढे पण जाऊ शकतो.
हां आणि तुम्हाला पण आम्ही सपोर्ट करणार. त्याला एकच बंदा राहिला तर आपली 20चा जर स्ट्राईक झाली तर एकदम इम्पॉसिबल स्ट्राईक होणार आहे. आणि आपली स्ट्राईक सक्सेसफुली झालेली आहे.
चला मार नाही फिनिश.
नवीन असाल तर फॉलो घ्या करून. जय महाराष्ट्र, जय शिवराय.